देगलूर तालुक्यातील शिळवणी गावातील महादेव काठीला मोठी परंपरा असून मागील तीनशे वर्षापासून ही परंपरा जोपासली जाते. शिकवणी गावातील आणि या परिसरातील भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या महादेव काठीचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. ही काठी शिळवणी गावातून शनी शिंगणापूर येथे पायी दिंडी जाते. भाविक भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असे भाविकाकडून सांगण्यात येते. आठ ते दहा हजार भाविक भक्तांनी दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी केली होती. या गावात एक जुने मंदिर असून शासन प्रशासन याकडे सांस्कृतिक वारसा म्हणून पाहावे असे गावकऱ्यांची मागणी आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय पार्श्वभूमी असलेले शिळवणी गाव महादेव काठीमुळे धार्मिक परंपरा जोपासली आहे. या प्रसंगी अमोल देशमुख शिळवणीकर, सरपंच प्रतिनिधी महेश गुलाबराव देशमुख, उपसरपंच अनिल गोपाळ राठोड, ग्रामसेवक गजानन भेंडे, नितेश सूर्यवंशी, शिवाजी देवकते, मंगेश वंजे, तानाजी देवकते, सिकंदर मासुंदर, बाळू शिरमेवार आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
काठीचं महात्मा वरच्यावर वाढतच चाललंय. सगळ्याची भावना वाढलेली, पहिलीच्या पेक्षा कितीतरी पटीने वाढलं आता.
शिखर शिंगणापूरचा उल्लेख करा.
हा, हे पायी एक महिना जाऊन यायला लागतंय आम्हाला. काठी जाऊन परत यायला एक महिना लागतो.
शिळवणी ते शिखर शिंगणापूर.
हा, शिळवणी ते शिखर शिंगणापूर. पास पब्लिक हजार बाराशे, कधी पंधराशे, कधी कमी, हमेशा चालूच आहे.
वरचीवर महत्व वाढत आहे ना सर.
वरच्यावर आम्ही कमी नाही, महत्व वाढण्यावरच आहे.
जसं की आज आपण पाहतोय, आज महादेव काठीचा उत्सव शिळवणीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. महा- महादेव काठीला ही परंपरा खूप जुनी असून जवळपास तीनशे वर्षाची परंपरा आहे. शिळवणी येथून काठी अं, शिखर शिंगणापूरला च- पायी चालत जाते आणि पायी चालत येते. जवळपास पायी चालत जाताना ज- दोन हजार भक्त सोबत असतात आणि एकादशी दिवशी शिळवणी येथे काठीचं आगमन होते. तेव्हा पंचक्रोशीमधले भाविक भक्ते, भाविक श्रद्धाळू लोक काठीच्या दर्शनासाठी, महादेव काठीच्या दर्शन दर्शनासाठी येत असतात. आणि नंतर उद्याला उद्याला हे देशमुखांच्या वाड्यामध्ये सगळ्या देशमुख मंडळीकडून पूजा असते, गादी पूजा असते काठीची. आणि गादी पूजा झाल्यानंतर भाविकांसाठी प्रसाद सुद्धा दिला जातो. आणि उत्तरोत्तर काठीचं महत्व वाढत आहे. काठी ही भक्तांच्या ब- जे काही भक्ताची मागणी असतील, नवस असतील, हे असतील, काठी महादेव शंभू महादेव भरभरून देत असल्यामुळं काठीचा महिमा दिवसेंदिवस वाढत आहे.
आज शिळवणी गावामध्ये मागील तीनशे वर्षापासून जी जुनी परंपरा आपल्या काठीची आहे, या काठीला शिखर शिंगणापूर येथे एक महिन्यापासून आमच्या गावातील सर्व आजूबाजूचे परिसरातील नागरिक त्यांच्या मागे दोन हजार पेक्षा बी जास्त भाविक दर्शनाला जात असतात. आणि आज तुम्ही पाहू शकता आपल्या गावामध्ये अंदाजे आठ ते दहा हजार भाविक आपल्या गावामध्ये उपस्थित आहेत. तर मी प्रशासन आणि आपल्या लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो, आम आपला गाव मागील अनेक वर्षाचा या गावाचा इतिहास आहे. इथले अनेक लोकप्रतिनिधींनी जिल्ह्यावर राज्यावर चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रशासन चालू चालवले आहे. तरी माझी एकच विनंती आहे की या गावाचा जो काही राहिलेला विकास, आपला महादेवाचा मंदिर मागील काळापासून वर फार मोडकळीस आलेला आहे. तर माझी समजा लोकप्रतिनिधींना विनंती आहे की त्या मंदिरास भरघोस सभा मंडपासाठी अंदाजे एक कोटी रुपयाची निधी आम्हाला आवश्यकता आहे, तर तो लाभ मिळवून द्यावा. आणि दुसरी माझी एक मागणी आहे, आपल्या महादेव काठीचे काठीवर सर्व भाविक भक्तांनी ज्या प्रमाणाने भक्ती करतात, तर प्रशासनाने त्यांना पर्यटन क्षेत्रामध्ये त्यांचा समावेश करावा, अशी सर्व गावकऱ्याच्या वतीने माझी मुख्य मागणी आहे. आणि सर्व या भाविक भक्तातील नागरिकांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
आमच्या मौजे शिळवणी, तालुका देगलूर येथे अनेक वर्षापासून महादेव काठी यात्रेनिमित्त अनेक भाविकांची येथे गर्दी होत असते आणि या काठीला एक अनेक काळापासूनची एक परंपरा चालू आहे आणि अनेक लोकांची याच्यावर काठीवर श्रद्धा असल्यामुळे इथे अनेक लोकांची भाविकांची गर्दी होते. आणि जे लोक या यात्रेनिमित्त येऊन जे भाविक आपली मनोकामना महादेवास प्रार्थना करतात ते पूर्ण होते. त्यामुळे या काठीला इथून शिळवणीपासून ते शिखर शिंगणापूरपर्यंत पायी यात्रेला लोक अनेक जातात आणि पायी गावाला परत येतात. तर या काठीनिमित्त आम्ही सर्व भाविकांचे या आमच्या ग्रामपंचायततर्फे सहर्ष स्वागत करू इच्छितो. धन्यवाद.